नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहेत गिरगाव येथील नेचर ट्रेल्स म्हणजेच मलबार हिल्स येथील नेचर ट्रेल्स येथे, म्हणजेच निसर्ग उन्नती मार्ग जो अगदी काही दिवसांपूर्वी सुरू झालाय. आणि आता आपण निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आणि एका बाजूला समुद्र आणि दोन्ही बाजूंनी झाडं आणि एक सुंदर असा वॉकवे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग. आपण पाहतोय एका बाजूला समुद्र आणि दोन्ही बाजूंना हिरवळ म्हणजेच दोन्ही बाजूंना झाडं आणि मध्ये हा वॉकवे, निसर्ग उन्नत मार्ग असं याला नाव दिलंय. अगदी नावाला साजेसं निसर्गाने उन्नत असलेला असा हा मार्ग आहे. इथे येण्याची वेळ खरं तर सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा वॉकवे सुरू असतो, पण सकाळी 11 वाजेपर्यंत ते संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 की 6 ते 7 वाजेपर्यंत इथे येण्याची वेळ योग्य आहे असं मला वाटतं, कारण की खूप शांत वाटतंय इकडे आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यासारखं वाटतंय. अजून एक गोष्ट आपण पाहू शकतोय की एका बाजूला कन्स्ट्रक्शन सुरू आहे. कन्स्ट्रक्शन म्हटलं की प्रदूषण हे आलंच आणि इथे एका बाजूला nature trail सारखा एक नैसर्गिक उपक्रम, म्हणजे आपण कुठेतरी असं म्हणू शकतो की मुंबई सारख्या प्रदूषण असलेल्या शहरामध्ये हा एक निसर्गाच्या दिशेने आपल्याला घेऊन जाणारा हा एक उपक्रम आहे.
अगोदर म्हणजे काय देखरेख नव्हती आतमध्ये, सर्व ओसाड पडलेलं होतं. आता ते डेव्हलप केलं चांगलं, साफसफाई आहे आणि पर्यटक यायला लागले, माहोल तिकडे चांगला झालाय. अजून पर्यटक खूप येतील, कारण नवीन काय मुंबईमध्ये प्रॉपर मुंबईमध्ये असं कुठे बनलं नाही. आणि 100-100चा ग्रुप जातोच, 100-200चा, आणि फुल क्राऊडमध्ये चाललंय. अजून चालेल कंटिन्यू, पावसामध्ये खूप जास्त चालेल.
It's a great place for just to get peace and to get mental peace. Yeah, so it's a wonderful place. As you can see, the views from here are so wonderful. You can come at morning to visit here, just visit here and watch the sunrise. So just ticket price is only 25 rupees. So yeah, to get some mental peace and happiness, you can come with your friends, with your family, and can enjoy here.
छान वाटलं. मुंबईसारख्या ठिकाणी एवढ्या रहदारीचं, ट्रॅफिकचं सगळे प्रॉब्लेम असताना पण एक नॅचरलच्या नेचरच्या जवळ येण्यासाठी हे जे सगळे प्रयत्न आहेत, त्यामुळे छान वाटतंय सगळं.
मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात प्रसन्नता आणि मनशांती कोणाला नको असते. यासाठीच एक उत्तम उदाहरण होतं म्हणजे हे nature trail. इथे एंट्री फी फक्त 25 रुपये आणि परदेशी पर्यटकांसाठी ही 100 रुपये एंट्री फी आहे. तसंच सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा nature trail सुरू असतो. इथे अगोदर आपल्याला बुकिंग करून यावं लागतं. एकेका तासाचे स्लॉट्स इथे असतात. आपण पाहिलं की अगदी निसर्गाच्या वातावरणात सुंदर असा वॉकवे आपण अनुभवू शकतो, निसर्ग अनुभवू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी भेट देणार का हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओ येईपर्यंत काळजी घ्या. बाय.